2 महिने पायाला पानं बांधून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचाराची रणधुमाळी ज्यांनी महाराष्ट्र पेटून उठवला ते आदरणीय देवेंद्रजी उपस्थित आहेत, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सभा भरती आहे.
मनोगत व्यक्त करावं एकदा जोरदार. पैलवान मंगलदास बांदल यांना विनंती करेल की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण पैलवान मंगलदास बांदल यांचं स्वागत करूया.
आपणा सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय शिवाजी दादांच्या प्रचाराच्या सभेला संबोधित करण्यासाठी आणि आपल्या सर्व मायबापांचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि एक नेता कसा असावा आपल्या विश्वासावर जे जे उभे राहिलेले आहेत, गेली 2 महिने पायाला पानं बांधून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचाराची रणधुमाळी ज्यांनी महाराष्ट्र पेटून उठवला ते आदरणीय देवेंद्रजी उपस्थित आहेत, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सभा भरती आहे. तुमच्या सर्वांचा लाडका आणि हृदयातला माणूस की कुठलीही गोष्ट असेल तर भोसरीकरांसाठी जीव ओतून आपलं सगळं कुटुंब उभं करून आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना समानतेची वागणूक देऊन एक जबरदस्त त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये एक नेतृत्व त्या ठिकाणी आदरणीय देवेंद्रजींच्या आशीर्वादाने उभं राहिलंय, ते आपल्या सर्वांचा लाडका दादा. त्याचप्रमाणे आपल्याला लक्ष्मण भाऊंची आठवण त्या ठिकाणी आली पाहिजे. भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि भाऊंच्या पाऊल खुणावरती पाऊल ठेवून अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम ज्यांनी पिंपरी चिंचवड मतदारसंघामध्ये उभं केलं ते आदरणीय आपल्या लाडक्या जगताप वहिनी. त्याचप्रमाणे पक्षशिस्त, पक्षात कसं पक्षासाठी किती जगावं, पक्ष म्हणलं की त्या ठिकाणी किती निष्ठा असावी, ते आपल्या लाडक्या आमदार आदरणीय उमाताई. त्याचप्रमाणे अनेक रथी महारथी या उपस्थित आहेत. कारण देवेंद्रजींनी सांगितलंय मला लवकर जायचंय, पटापटा उरका. सगळेच भोसरीतली सगळी मान्यवर मंडळी आहे. मग त्याच्यामध्ये अनेक पक्ष आहेत, आठवले गट आहे, रिपाई आहे, त्याचप्रमाणे रासप आहे. कारण कुणाला राग येतं कामा नये, सगळेच जण आपण त्या ठिकाणी शिवाजीदादांना निवडून देण्यासाठी आपण सगळी मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आज हे खरं तर बघा किती नशीब आहे आपलं. आज पाऊस इतका संपूर्ण जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे.
पण दादा मोठा नशीबवान माणूस आहे. सगळ्या जिल्ह्यामध्ये पाऊस होत असताना इथेही पाऊस होऊन गेला, पण देवेंद्रजी येणार आहे, माझा नेता येणार आहे. कदाचित दादा तुम्हाला तुमची देवाला सुद्धा काळजी असावी. सगळा पाऊस उघडला आणि देवेंद्रजी सुखरूप इथं आले. हा एक योगायोग असला पाहिजे. दादा म्हणतात ज्याचे नावच देवेंद्र आहे तेच माझे देव आहेत, मला दुसरा देव काय पाहिजे आहे. म्हणजे माणसातला देव पाहणारा आमचा दादा आहे. आणि आपण सगळी मायबाप मंडळी या ठिकाणी खरं तर आवर्जून उपस्थित आहे. एवढा जनसमुदाय पाहिल्याच्या नंतर मला असं वाटतं की आता विजयाची सभेची गरज नाही, हीच विजयाची सभा आपली आपल्याला दिसते आहे. आज खरं तर अत्यंत व्यस्त कार्यक्रम आहे. आदरणीय देवेंद्रजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या मिटिंगा, बैठका, मग राजसंघाची लोक असतील, अनेक लोकांना बरोबर घेऊन शिवाजी आढळराव निवडून आले पाहिजे. राजकीय स्थित्यंतर होत गेली, दादाच्या बद्दल वेगवेगळं त्या ठिकाणी शिवाजी दादांच्या बद्दल बोललं गेलं, पण बघा श्रद्धा असणारा माणूस आहे. देवेंद्रजींनी सांगितलं आम्ही सांगतो उभं राहायचं. दादा त्या ठिकाणी सर्वांना नमस्कार करायचा आहे. सगळ्यांनी आपण हात वर करून दादाचं अभिनंदन करायचं आहे. उमेदवारही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष एक तरुण चेहरा अजितराव गव्हाणे आपणही या ठिकाणी आलेला. एक चांगला योग आहे. रामकृष्ण हरी हबप विलासरावजी लांडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. लांडे साहेब आपलंही या ठिकाणी सभेच्या वतीने स्वागत करतो. खरं तर एवढा जनसमुदाय आणि या भोसरीत आल्याच्या नंतर भोसरीचा होणारा जो विकास आहे त्याच्यामध्ये विलासरावांचं योगदान नक्की आहे. पण दादाला 10 वर्षाचा काळ मिळल्याच्या नंतर दादाने केलेली प्रगती ही खऱ्या अर्थाने सगळ्यांना खुणवणारी आहे. आज आपण सगळ्या साईडने जर गेलो, हे स्टेडियम पाहिले, किती सुंदर स्टेडियम उभं केलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की दादाचं नातं आणि भोसरीकरांचं नातं हे किती अभेद्य आहे. खरं तर ज्यावेळेस मोदी साहेबांची लाट होती, देवेंद्रजी आपण दादाला ओळखत होता का मला माहित नाही, पण दादा ज्यावेळेस पहिल्या त्या ठिकाणी विधानसभेला दादा उभा राहिला आणि तुम्ही सगळ्या मायबापाने साध्या नारळावरती दादाला निवडून दिलं, तो नारळ अजून पुढेच चाललेला आहे. ते दादा इथं आहे. समाधान वाटतंय की आपल्याला आपले सगळ्यांच्या मधले असणारे मतभेद बाजूला करायचा आहे, यश अपयश सगळं बाजूला ठेवायचं आहे. कारण आता आपल्या समोर एक युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. देवेंद्रजीचा विश्वास.
भाजपची साली साळूबाई मोहित्यांच्या वाड्यामध्ये संघाची स्थापना करणारे डॉक्टर हेडगेवार हे जातीवंत पहिलवान होते. या राज्याची निर्मिती करणारे यशवंतराव चव्हाण पहिलवान होते. आणि या ठिकाणी राजकीय परिस्थिती वेगळी असताना सुद्धा तुम्ही की चांगला माणूस आहे, ते म्हणतात शेवटची निवडणूक. कोण म्हणतात शेवटची निवडणूक? कोल्हेला पाडण्यासाठी शेवटची निवडणूक आहे, ते लढणारच आहे. ते म्हणतात, लोक पत्रकार विचारतात त्यांना की तुमची शेवटची निवडणूक आहे का? हो, त्यांची शेवटची निवडणूक आहे. एकदा कोल्हेला पाडलं की कोल्हे परत लढत नाही, कोल्ह्यांबरोबरची शेवटचीच लढत आहे. त्याच्यामुळे त्यांचं काही चुकीचं नाही. कारण हे जर आपण ठेवलं तर त्या ठिकाणी अशा पद्धतीने आपण या राजकारणामध्ये टिकणं गरजेचं आहे. आणि म्हणून या देशाला सत्ता मिळत असताना आपण पाहिलं की श्यामाप्रसाद मुखर्जींसारखा माणूस सुद्धा नेहरूंना घ्यावा लागला, कारण ही परंपरा आहे आणि ही परंपरा जतन केलीच पाहिजे. त्या ठिकाणी पंडित दीनदयाळांचं नेतृत्व आपण पाहिलेलं आहे. अनेक अगदी गोळवणकर गुरुजींपासून सगळी माणसं आदेश घडवण्यासाठी स्वतःच्या घरावरती त्या ठिकाणी निखारा ठेवून आदेश निर्माण केलेला आहे. आज मोदीजींचं नेतृत्व आपण पाहतोय. काय कमी केलंय मोदीजींनी? हा कोल्हे मोदीजींच्यावर सुद्धा बोलतो, अरे उभा राहिलेला बसलेला हत्ती हा उभा राहिलेला गाढवापेक्षा फार मोठा असतो, तू कुणाची बरोबरी करायला निघलेला आहे. आणि म्हणून मी आता जास्त मला सारखे चिठ्ठ्या लागल्या, वेळ झाली, वेळ झाली, वेळ झाली. आणि म्हणून मित्रांनो, आपण एकच काम करायचं आहे की देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली, आपल्याला महेशदादांच्या नेतृत्वाखाली, विलासराव लांडे आपण येतात, या भागातले सगळे आमदार, उमाताई असतील, जगताप वहिनी असतील, सगळे आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली दादाच्या असणाऱ्या या मतदारसंघामध्ये कमीत कमी 50,000 मतं तरी आपण त्या ठिकाणी शिवाजीराव आढळरावांना दिली पाहिजे. ही उतराई आपली करायची आहे. म्हणून मी पुन्हा एकदा भोसरीकरांना एकच आव्हान करेल, दादाचा मान ठेवा, राष्ट्रवादी काँग्रेसचा मान ठेवा आणि आपलं लीड कोल्हेला कुठेही तुटणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगणार आहे की येत्या 13 तारखेला त्या ठिकाणी असणाऱ्या दादांच्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून दादांना निवडून द्यायचा आहे. आणि हा विश्वास आपण त्या टोकापासून या सगळ्या व्यासपीठावर बसणाऱ्या माणसांनी देवेंद्रजीला द्यायचा आहे. द्यायचा असेल तर हात वर करून सांगा की हो द्यायचा आहे. फार त्या कोपऱ्यापासून मागे हातच वर होत नाही, इकडं हात वर करा, व्यासपीठावरचे सुद्धा करा, कारण व्यासपीठावरची फार महत्वाची माणसं आहेत. सगळ्यांनी हात वर करा. कोपरा है ना, सब अच्छा है ना, चलो अल्लाह ताला की दुआ है, फिर हात ऊपर करो. या ठिकाणी आपण सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे. हात खाली घेऊ नका, एका मिनिटात घ्या वरती. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.